तो कोण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी असल ना त्याला नेता फेता असणारच त्यात आता एखादा ते बार वाढलेला विचाराचा एखादा त्याला खूप खायची सवय हे असणारच यांना काय नाही महाराजे नाही दैवत नाही हे काही बघत नाहीत फक्त पैसा कशात निघल एवढंच बघतायत यांना ना जेला तुठून टाकलं पैसा सगळ्यांना ठेवलं नाही पाहिजे आणि ते मी तुम्हाला प्रत्येकालाच सांगितलंय मी तसं की उद्घाटन कोणी केलं मला वाटतंय काय तसं राजकारण करून काय उपयोग नाही जरी मोदी साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं असं त्याने उद्घाटन केलं गेले त्यांचं काय चूक नसावी याच्यात कारण काम करणारे हे इथले कोणतरी कॉन्ट्रॅक्टर असेल कोणतरी नेता किंवा सरकार त्यावर ते प्रचंड मोठी कारवाई करून त्याला ना जेलमध्ये टाकलं सोडलंच नाही पाहिजे कायमच